नमस्कार, जय हिंद, जय सारथी भावांनो. मी अनंत पुरी आपणा सर्वांना 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज अनेक दिवसानंतर मी या व्हिडिओ मार्फत आपल्या समोर आलेलो आहोत. याचे कारण असे की महाराष्ट्र राज्य आणि सरकारी ज्याही संस्था आहेत, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, MSEB असो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ असो, या ज्या संस्था आहेत इथे नियमानुसार सरकारी भरती होत नसून कंत्राटी पद्धतीने भरती होते. असेच एक उदाहरण आपल्या समोर आहे. MSEB मध्ये प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. तिथल्या कामगारांना किमान वेतन मिळत नाही, सरकारी देण्या मिळत नाही. तसाच प्रकार आपल्या ड्रायव्हर भावासोबतही महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळात होत आहे, हे आपणास ठाऊक आहे. कोविड काळात व 2022ला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी, चालक वाहक कर्मचाऱ्यांनी न्यायोचित व हक्काच्या मागणीसाठी संप पुकारला होता. जवळपास संप 6 ते 7 महिने चालला. त्यामध्ये त्यांची मागणी होती सातवा वेतन आयोग आणि अन्य देण्या. त्या संप काळात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने कंत्राटी पद्धतीवर चालक वाहक कामगारांची भरती घेतली. संप काळात प्रवाशांचे हाल होत होते. खाजगी वाहतुकीमधून प्रवाशांचे शोषण होत होते. यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने खाजगी ड्रायव्हरांची भरती घेतली व प्रवाशांची सेवा पूर्ववत सुरू केली. पूर्णपणे सुरू नव्हती, परंतु कंत्राटी पद्धतीने चालकाची भरती करून संप संपल्यावर त्यांचे काम बंद करण्यात आले. ज्यावेळेस त्यांनी भरती घेतली त्यावेळेस वयाचं बंधन नव्हतं, शिक्षणाची काही अट नव्हती, कोणत्याही अटी शर्ती लागू न करता फक्त त्यांना काम काढून घ्यायचं होतं. काम झालं माझं आणि काय करू तुझं, अशी परिस्थिती झाली. आज 2022 पासून ते ज्यांनी ST मध्ये सेवा दिली, महामंडळाला सहकार्य केलं, अशा कर्मचाऱ्याला, अशा कामगारांना, अशा चालक वाहकांना पूर्ववत कामावर सुद्धा घेतले नाही आणि भरती सुद्धा केली नाही आजपर्यंत.
आता ST महामंडळात नवीन गाड्या येत आहे, इलेक्ट्रिक व्हेकल्स येत आहे, दुसऱ्या व्हेकल्स येत आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ हे कंत्राटी पद्धतीवर चालक वाहकांची भरती करणार आहे. महामंडळ फक्त एका जिल्ह्यापुरतं नाही, हे पूर्ण महाराष्ट्रात प्रवाशांच्या सेवेसाठी आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी अहोरात्र आपले चालक कामगार, वाहक कामगार काम करतात, सेवा देतात. आता ही जी कंत्राटी पद्धतीची सरकारची जी भूमिका आहे, यावर आपण आवाज उचलली पाहिजे की महामंडळाच्या गाड्या प्रिन्सिपल एम्प्लॉयर महामंडळ सरकारच्या देखरेखीत चालते, मग मधात भरतीसाठी कंत्राटदार का, ठेकेदार का? ठेकेदारामार्फत आमच्या भरत्या का झाल्या पाहिजे? डायरेक्ट भरती याच्या आधी होत नव्हती का? होत होती. मग यांनी मधात ठेकेदार का आणला? कारण की ठेकेदारामार्फत हे आपलं चालक वाहक कामगारांचे पगार आहे, सरकारी देणे आहे, याच्यातून हे लोक कमिशन खातील असं तुम्हाला वाटते का? मला माहिती आहे, आज ठेकेदारी पद्धतीत जर आपण भरतीमध्ये गेलो तर ST आपले हात उचलणार की तुम्ही आमचा कर्मचारी नाही, परंतु ST ही महामंडळाची आहे, ठेकेदाराची राहणार नाही. बस गाड्या ज्या आहे ह्या महामंडळाच्या राहील. मग भरती प्रक्रियेसाठी ठेकेदार का नेमण्यात येत आहे, हा खूप मोठा प्रश्न आहे. हा एक भ्रष्टाचाराचा भाग आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. या प्रक्रियेला सर्वांनी ताबडतोब या प्रक्रियेचा, कंत्राटी प्रक्रियेचा बहिष्कार केला पाहिजे, कारण यामध्ये आपल्याला किमान वेतन मिळणार नाही. कारण आज आमच्या समोर खूप मोठे उदाहरण आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये कंत्राटी तत्वावर ड्रायव्हर, कंडक्टर, हेल्पर, मेकॅनिक हे काम करतात. बसेस NMCच्या, प्रिन्सिपल एम्प्लॉयर NMC, परंतु कामगार ठेकेदाराचे, ऑपरेटर दुसरे. या माध्यमातून हे लोक कमिशन एजंटचे काम करत आहे. यामध्ये खालपासून तर वरपर्यंतची सरकारी यंत्रणेचे लोक आपापले खिसे भरत आहे, आपापल्या तिजोऱ्या भरत आहे आणि सरकार यातून मलाई खात आहे. जर सरकारला कामच करायचं नाही आहे सरकारी, मग हे कंत्राटी कामगार जर तुम्हाला करायचं आहे तर मग सरकार ठेकेदारीत काऊन नाही आहे? तुम्ही काय इलेक्शन लढता?
चालक बांधवांनो, BHARTIY SARTHI YODDHA, VEER SARTHI YODDHA helping फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही तुमची बाजू सरकारपर्यंत मांडणार आहोत. कंत्राटी पद्धतीला आम्ही बहिष्कार करणार आहोत. आमचं हे म्हणणं आहे की कोरोना काळात आणि संप काळात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची इज्जत आमच्या चालकांनी राखली, प्रवाशांची सेवा केली, राष्ट्राची सेवा केली. अशा कामगारांना सरळ सेवा भरतीत घ्या, कंत्राटी पद्धतीत घेऊ नका. आणि आर्थिक मानसिक शोषण हे कंत्राटी पद्धतीत होते हे आम्ही 15 वर्षापासून पाहतो आहे. तरी माझी सर्व चालक वाहक बांधवांना जे आता ST मध्ये लागू इच्छित आहे, ज्यांनी कोरोना काळात आणि संप काळात ST मध्ये कामगिरी केली, अशा सर्व कामगारांनी पुराव्यासहित तुमच्याकडे लॉगशीट असेल, I card असेल, ज्या ठेकेदाराकडून तुम्ही काम केलं त्याचं नियुक्तीपत्र असेल, असे सर्व पुरावे जमा करा. आम्ही सरकारशी यासोबत बोलू, परिवहन महामंडळाशी बोलू. कंत्राटी पद्धतीला बहिष्कार करा, यामध्ये आपलं शोषण होणार आहे. जिथे 8 तास काम करायचं तिथे तुम्हाला 12 तास काम करावं लागेल आणि त्याचा मोबदलाही तुम्हाला मिळणार नाही. एवढी गोष्ट पक्की आहे, यात काही शंका नाही. म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन कंत्राटी पद्धतीला आळा घालण्यासाठी याचा बहिष्कार केलाच पाहिजे. वेळ आल्यास आपण न्यायालयात धाव घेऊ, परंतु जेव्हा आमचे काम पडले तेव्हा तुम्ही आम्हाला कामावर ठेवले, नंतर ठेवले नाही. त्यानंतर 2015 पासून तुम्ही भरती सुद्धा घेतली नाही. अनेक ड्रायव्हर बेरोजगार आहेत. महामंडळात कामगाराची कमी असल्यामुळे अनेकदा प्रवाशांचे हाल होत आहे, बसेसच्या फेऱ्या रद्द होतात, यामुळे गोरगरीब प्रवासी आणि बाहेरगावला जाणारे यांचेही अतोनात शोषण होत आहे. याकडे सरकार अजिबात लक्ष देत नाही आणि सरकारने कामगाराच्या शोषणाचा सपाटा लावलेला आहे. यावर एकच उपाय, आपण खंबीरपणे ठाम उभे राहून एकमत होऊन याला लढा दिला पाहिजे. आपल्या ड्रायव्हर समाजातील बहुतांश लोक म्हणत असतात की नाही रे बाबा, हे करायचं नाही, मग आपल्याला रोजगार मिळणार नाही. आज तुम्ही कंत्राटी पद्धतीत कामावर लागले की तुम्ही फक्त लढतच राहाल, पण तुमचं जे शोषण होत आहे तुमच्या मुलाबाळांना प्रवास, आज जर तुम्हाला 50 किलोमीटर दूर राहता तर त्याच्यात तुम्हाला सवलत भेटणार नाही आहे, की तुम्हाला ST मध्ये प्रवासासाठी फ्री पास भेटणार नाही आहे, काल फक्त काही मर्यादितच डिस्टन्स पर्यंत भेटणार आहे. अशा भरपूर प्रॉब्लेम तुमच्या पुढे येणार आहे. आणि तुम्ही सेवा दिल्यामुळे आता सरळ सेवा भरतीत तुम्हाला रुजू करण्यात आलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे आणि सरकारकडे मागणी आहे. त्याकरिता तुमची एकता कायम ठेवा आणि वीर सारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन तर्फे सरकार आणि महामंडळाला पत्रव्यवहार आणि सरळ मागणी करणार आहोत. करिता आपण एकत्रित राहावे. जय हिंद, जय भारत, जय सारथी. धन्यवाद. मी अनंतपुरी, नागपूरवरून वीर सारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन अध्यक्ष, संस्थापक. जय हिंद.